निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. घारगावमध्ये पुणे नाशिक हायवेवर तुफान राडा, बाप लेकाची प्रवाशांवर दादागिरी, मर्डरच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर असलेल्या आरोपीची दहशत. नाशिककडे जाणाऱ्या प्रवाशाला गंभीर अशी मारहाण. घारगावमध्ये रात्री बाप लेकाची दहशत माजवली. खुनाच्या गुन्ह्यात जामिनावर बाहेर असलेल्या अण्णा वाडगे नामक आरोपीची दहशत संपेना. पठार भागात त्याची दहशत वाढतच आहे. रात्री आपल्या मुलासोबत रस्त्यावर एका पोलीस कर्मचारी व त्याच्या पत्नीलाच बेदम मारहाण या अण्णा वाडगे नामक गुन्हेगारानं केली. हा सराईत गुन्हेगार आहे. मी आधीही खून केले आहेत, माझ्या कुणी नादाला लागत नाही, तर याच आरोपीच्या मुलानं मी गाव पिटून देईल म्हणत सर्व गावास वेठीस धरला. अण्णा वाडगे हा याआधी खुनाच्या गुन्ह्यातील आरोपी आहे. त्याची परिसरात मोठी दहशत आहे. अण्णा वाडगे आणि त्याच्या मुलानं रात्री गावात मोठी दहशत निर्माण केली. पुणे पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील कर्मचारी असलेले पोलीस कॉन्स्टेबल मोठे दादा हे आपल्या कुटुंबियांना घेऊन आपल्या मूळ गावी साप्ताहिक सुट्टीसाठी चालले होते. परंतु रस्त्यावर असलेल्या ट्रॅफिकमुळं किरकोळ अरेरावी झाली. परंतु आधीच गुन्हेगारी वृत्ती असल्यानं अण्णा वाडगे या सराईत क्रिमिनलनं घारगाव येथे त्यांना गाडी आडवी लावून या पोलीस कर्मचाऱ्यास व त्याच्या कुटुंबास बेदम मारहाण केली. त्याच्या पत्नीला देखील धक्काबुक्की केल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. यावेळी या पोलीस कर्मचाऱ्याच्या पत्नीचं मंगळसूत्र चोरीस गेलं आहे. मी याआधी खून केले आहेत, तुला देखील संपून टाकल, गाव जाळून टाकेल, कायद्याला मी जुमानत नाही, असं म्हणत अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत मारहाण केली आहे. सदर पोलीस कर्मचाऱ्यास इतकी बेदम मारहाण केली की त्यास त्याच्या पायावर उभे देखील राहता येत नव्हतं. आपल्या पतीला मारत आहे बघून ही पत्नी मध्ये सोडायला गेली. या महिलेला देखील यावेळी मारहाण करण्यात आली. छोटं चिमुकलं बाळ रडत होता, पण या आरोपींना त्याची किंकाळी दिसली नाही. माणुसकी हरपलेले व हृदयात राक्षसी प्रवृत्ती घुसलेल्या या अण्णा वाडगे व त्याच्या मुलानं पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली. कोणीही सोडवण्यासाठी सुरुवातीला गेलं नाही, पण नंतर गावातील काही तरुणांनी या अण्णा वाडगे व त्याच्या मुलाला थांबवलं. रुग्णवाहिका बोलावून आळेफाटा येथील रुग्णालयात जखमी पोलीस कर्मचाऱ्यास ॲडमिट केलंय. त्याची प्रकृती गंभीर असल्याची माहिती पोलीस कर्मचारी यांच्या नातेवाईकांनी दिली आहे. परंतु सकाळी त्यांची प्रकृती सुधारल्याचं सांगण्यात आलंय. सदर अण्णा वाडगे यांची दहशत दिवसेंदिवस वाढत असून गावातील लोक त्याच्या गुन्हेगारी वृत्तीला तसेच दादागिरीला कंटाळलेत. तर पोलिसांनी सदर आरोपीवर कडक कारवाई करून प्रतिबंधक कारवाई करणं गरजेचं आहे. आता याच्यावर कारवाई होणं कितपत गरजेचं आहे हे आता पोलिसांनी समजून घ्यायला पाहिजे. या अगोदर देखील या आरोपीवर मर्डरच्या गुन्हे दाखल असल्याचं बोललं जात आहे. त्याचबरोबर किरकोळ मारामाऱ्या असे गुन्हे देखील यांच्यावर दाखल आहेत. त्यामुळे या आरोपीला कडक कडक शिक्षा होणं गरजेचं आहे. Rajsatta News bureau, Ghargaon.